नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ सातवा, आपले गाव आपले शहर. या ठिकाणी आपल्याला गाव आणि शहर दोन्ही पण दिसतंय. हं, तर आता शहर आणि गावातला वेगळेपणा आपण एक एक मुद्दा घेऊन समजून घेऊया. पहिल्यांदा बघूया गावातली घरं आणि शहरातली घरं. गावात आपल्याला दिसतायत कौलारू घरं आणि छोटी घरं. शहरामध्ये सिमेंटची घरं आणि उंच उंच इमारती दिसतायत. गावातल्या लोकांचा पोशाख. पुरुषांचा पोशाख आहे धोतर, सदरा आणि खांद्यावर उपरणं. बायकांच्या पोशाखामध्ये आपल्याला दिसतीये नऊवारी साडी. काही पुरुषांनी बंडी घातलेली आहे आणि डोक्यावर टोपी पण आहे. शहरातील पुरुषांचा पोशाख शर्ट पॅन्ट दिसतोय, पण त्यांनी टाय लावलेला आहे. काहींनी सुरवार आणि कुर्ता घातलेला आहे. बायकांच्या पोशाखात आपल्याला सहावारी साडी दिसतीये आणि बागेत खेळणारी मुलं त्यांचे पोशाख थोडे आधुनिक दिसतायत. आता वाहनं जर बघितली तर गावातली वाहनं आहेत बैलगाडी आणि बस. आणि शहरातल्या वाहनांमध्ये आपल्याला काय दिसतंय? या ठिकाणी सिग्नलला भरपूर गाड्या उभ्या दिसतायत, त्यात काही रिक्षा पण आहेत आणि काही लोक स्कूटरवरून जातानाही आपल्याला दिसतायत. मोठमोठ्या मोटारी आहेत आणि एकंदरीतच वाहनांची संख्या खूप जास्त आहे. आता बघूया उद्योगधंदे. गावातले उद्योग म्हणजे आपल्याला मातीची भांडी तयार करणारा कुंभार इथं दिसतोय. त्यानंतर बैलगाडीतून चारा घेऊन जाणारा माणूस दिसतोय. भाजी विकणाऱ्या बायका टोपलीमधून भाज्या घेऊन आलेल्या आहेत आणि इथे लोहारही आपल्याला दिसतोय. एक मेंढपाळ शेळी घेऊन जाताना दिसतोय. घरासमोर कोंबड्या आहेत, म्हणजे कोंबड्या पाळण्याचा व्यवसाय आहे. इथे शेतकरी शेती करताना दिसतोय.
आता शहरातले व्यवसाय जर आपण बघितले तर शहरामध्ये आपल्याला उंच उंच इमारती दिसतायत, काही कारखाने दिसतायत, दवाखाना दिसतोय मोठा. म्हणजे हे सर्व व्यवसाय अशा आधुनिक इमारतींमध्ये चालू आहेत. आणि आता जर सुविधा बघायच्या म्हटलं तर गावातले रस्ते मातीचे आहेत, शहरातले रस्ते सिमेंटचे आणि चकचकीत आहेत. गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तर शहरामध्ये मोठे दवाखाने आहेत. गावामध्ये विहिरीतून पाणी आणावं लागतं किंवा जवळच्या नदीतून. शहरामध्ये मात्र पाण्याची मोठी टाकी दिसतीये, सगळ्या शहराला तिथून पाणी पुरवठा होतो. गावामध्ये मुलांना खेळण्यासाठी वेगळी सुविधा नाहीये, ते रस्त्यावर किंवा घराच्या आणि शाळेच्या आसपास खेळतात. तर शहरामध्ये मुलांच्यासाठी वेगळा बगीचा आहे, त्या ठिकाणी घसरगुंडी, झोपाळा असे वेगवेगळे खेळ आहेत. गावामध्ये छोटा भाजी बाजार दिसतोय तर शहरामध्ये सिटी मॉल लिहिलेली एक मोठी इमारत आहे, जिथे एकाच ठिकाणी सर्व वस्तू सहजतेने मिळतात. पण गावामध्ये जसे आपल्याला झाडं दिसतायत तशी शहरामध्ये दिसत नाहीयेत हं. तरीही पूर्वी गाव आणि शहर यांच्यात फार फरक असायचा, आता हा फरक कमी व्हायला लागलाय. शहरामध्ये असणाऱ्या कितीतरी सोयी आणि सुविधा आता गावांमध्येही दिसत आहेत. यानंतर वाहतुकीची साधनं. माणसाच्या गरजा जसा वाढत गेल्या तसा त्यांनी वाहतुकीच्या नवीन साधनांचा शोध लावला. आधी तो बैल, हत्ती, उंट, गाढव अशा जनावरांवरून सामान वाहून न्यायचा. नंतर बैलगाडी आणि घोडागाडी यांचा वापर झाला. त्यानंतर मग जहाज, मोटारी, आगगाडी आणि त्यानंतर तर काय, विमानांचा शोध लागल्यामुळे वाहतूक आणखीनच वेगाने व्हायला लागली. या ठिकाणी आपल्याला वाहतुकीची साधनं आणि ती कशावरून जातात हे दिसतंय. यांच्या आपण जोड्या जुळवूया. हं, बैलगाडी जाते या मातीच्या रस्त्यावरून, बोट पाण्यातून, आगगाडी रुळावरून, बस मातीच्या रस्त्यावरून पण जाईल आणि चांगल्या रस्त्यावरून पण, आणि विमान आकाशातून, आणि ट्रक हा मात्र चांगल्या रस्त्यावरून जाईल. या ठिकाणी आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याचा नकाशा दाखवलाय आणि त्या जिल्ह्यातले प्रमुख रस्ते, लोहमार्ग आणि प्रसिद्ध ठिकाणं दाखवली आहेत. आता आपण या नकाशावरून काही प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. या जिल्ह्यातील मुंबई बंगळूर राष्ट्रीय महामार्ग गिरवा.
पहिल्यांदा आपण सूचीमध्ये राष्ट्रीय महामार्ग कसा दाखवलाय ते बघा. लाल रंगाचा दुहेरी जाड पट्टा आहे. मग तसा कुठे दिसतोय ते पहिल्यांदा बघूया. छान. आता त्यातून मुंबई ते बंगळूर शोधूया. अगदी बरोबर. आता कोल्हापूर, मिरज, सांगली लोहमार्गावर असणारी प्रसिद्ध ठिकाणं पहा आणि त्यांची चिन्ह रंगवा. आता सूचीमध्ये लोहमार्ग कसा दाखवलाय ते आधी बघा. बघितला? आता कोल्हापूर सापडला? हा. आता तिथून तो लोहमार्ग कुठं जातोय? मिरज सांगलीकडचा सापडला? हम्म. आता त्यावरची ठिकाणं वळिवडे, रुकडी, हातकणंगले, जयसिंगपूर, निमशिरगाव. बरोबर. आता या जिल्ह्यात किल्ला असणारी ठिकाणं शोधा आणि त्यांची चिन्ह रंगवा. पहिल्यांदा किल्ल्याचं चिन्ह सूचीमध्ये बघा. आता हे चिन्ह कुठे कुठे दिसतंय? गारगोटी, पन्हाळा, पारगड, विशाळगड. बरोबर. आता या जिल्ह्यातील अभयारण्याच्या नावाभोवती चौकट करा. सूचीमध्ये अभयारण्याचं चिन्ह बघा. हम्म. आता असं चिन्ह कुठं दिसतंय? दाजीपूर. छान, त्याला चौकट करा. चांदोली. बरोबर, चौकट करा. हा आहे नकाशा पुणे जिल्हा, प्रमुख रस्ते, लोहमार्ग व प्रसिद्ध ठिकाणे. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग आहेत. जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाकडून ते वेगवेगळ्या शहरांकडे जातात, त्या शहरांची नावे लिहा. सगळ्यात पहिल्यांदा जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाचं चिन्ह सूचीमध्ये पाहू. छान, हे आहे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण पुणे. आता राष्ट्रीय महामार्गाचं चिन्ह बघूया आणि अशा प्रकारचं चिन्ह या मुख्य ठिकाणापासून कुठे कुठे जाताना दिसतंय ती शहरं बघूया. ती शहरं आहेत नाशिक, मुंबई, बंगळूर, सोलापूर. यानंतर जिल्ह्यातील लेणी कोणत्या ठिकाणी आहेत? सूचीमध्ये लेण्यांचं चिन्ह बघूया.
आता हे चिन्ह कुठे कुठे दिसतंय ते बघू. कारले, भाजे. नकाशात दाखवलेल्या किल्ल्यांची चिन्ह रंगवा. सूचीमध्ये किल्ल्याचं चिन्ह बघून घ्या. कुठे कुठे दिसतायत किल्ले ते आपण रंगवूया. वरून सुरुवात करू. हरिश्चंद्रगड, शिवनेरी, चाकण, सिंहगड, राजगड, तोरणा, कोरीगड, पुरंदर. मुंबई ते दौंड या लोहमार्गावरील दोन ठिकाणांची नावं चौकटीत लिहा. नकाशामध्ये पहिल्यांदा लोहमार्गाचं चिन्ह बघूया. आता मुंबई पासून दौंडकडे जाणारा लोहमार्ग शोधूया. सापडला? हं. आता या लोहमार्गावरील दोन ठिकाणांची नावं. वडगाव, उरुळी कांचन. यानंतर बोली भाषा म्हणजे काय बघा. हं, आपण एकमेकांशी भाषेच्या मदतीने बोलतो. बोलल्यामुळे आपले विचार दुसऱ्यांना समजतात, दुसऱ्यांचे विचारही आपल्याला समजतात. एकच भाषा वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जाते. प्रदेशानुसार त्या त्या भाषेतले शब्दांचे उच्चारही बदलतात आणि काही वेळेला इतर भाषेतले शब्द आपल्या भाषेत येतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रदेशात एकाच भाषेच्या बोलीभाषा तयार होतात. उदाहरणार्थ अहिराणी, मालवणी, वऱ्हाडी या मराठी भाषेच्या बोली आहेत. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. हा आहे नकाशा नाशिक जिल्हा, प्रमुख रस्ते, लोहमार्ग व प्रसिद्ध ठिकाणे. या जिल्ह्यातील मुंबई कोलकाता हा प्रमुख लोहमार्ग आहे. या लोहमार्गावर असणाऱ्या तालुका मुख्य ठिकाणाच्या नावाभोवती चौकट करा. नकाशामध्ये पहिल्यांदा शोधूया मुंबई. आता लोहमार्गाचं चिन्ह बघूया. सापडलं? आता मुंबईहून निघालेला लोहमार्ग कोलकात्याकडे सापडला? छान. आता या लोहमार्गावर असणारे तालुका मुख्य ठिकाण. आता तालुका मुख्य ठिकाणाचं चिन्ह याप्रमाणे आहे. निफाड, नांदगाव. यानंतर किल्ल्यांची ठिकाणे शोधा, त्यांच्या नावाभोवती गोल करा आणि दोन चिन्हे रंगवा. किल्ल्याचं चिन्ह सूचीमध्ये बघूया. हे आहे किल्ल्याचं चिन्ह. आता किल्ले बघूया. मुल्हेर, साल्हेर, गाळणा, Malegaon, Chandwad, Ankai Takai, Khair. यातली दोन चिन्ह रंगूया. छान. या जिल्ह्यातील मुंबई आग्रा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या मार्गावर येणारी प्रसिद्ध ठिकाणांची चिन्हे रंगवा. अं, राष्ट्रीय महामार्गाचं चिन्ह याप्रमाणे. मुंबई पहिल्यांदा शोधू आणि मुंबईपासून आग्रा सापडला का महामार्ग? हो. आता या मार्गावर येणारी प्रसिद्ध ठिकाणांची चिन्हे. प्रसिद्ध ठिकाणांसाठी सूचीमध्ये हे चिन्ह आहे. कोणकोणती प्रसिद्ध ठिकाणं आहेत? इगतपुरी, ओझर, पिंपळगाव बसवंत, सौंदाणे. या जिल्ह्यातील अभयारण्याच्या नावाभोवती चौकट करा. अभयारण्याचं चिन्ह याप्रमाणे. नांदूर मधमेश्वर. या जिल्ह्यात असणाऱ्या लेण्यांची ठिकाणे लिहा. लेण्यांचं चिन्ह सूचीमध्ये बघूया. आता हे चिन्ह कुठं कुठं दिसतंय? पांडव लेणी, म्हसरूळ, अंकाई टकाई, चांदवड. यानंतर स्वाध्याय. उतारा वाचा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. पूजा तिच्या मैत्रिणीकडे निघाली होती. तेवढ्यात पोस्टमन काका पत्र घेऊन आले. पूजाने बसने प्रवास करताना काही लोकांना घोड्यावरून सामान वाहून नेताना पाहिले. ती मैत्रिणीकडे पोचली तेव्हा तिची मैत्रीण मोबाईल फोनवरून बोलत होती. आता सांगा, वाहतुकीची साधने कोणती? बस, घोडा. संदेशवहनाची साधने कोणती? पत्र, मोबाईल फोन. आता या ठिकाणी काही शब्द आहेत, त्यापैकी संदेशवहनाची साधनं कोणती ते शोधा आणि त्यांना गोल करा. पेन, उहुं. कात्री, उहुं. पत्र, हो. मोबाईल, हो. इस्त्री, उहुं. बाटली, नाही. टेलिफोन, हो. घड्याळ, उहुं. चष्मा, उहुं. पुस्तक, उहुं. टोपी, नाही.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.